मित्रांनो, कुठल्याही क्षेत्रात कष्टाला पर्याय नाही. जिद्द बाळगली व त्या लक्ष्याचा पाठपुरावा केला तर नक्कीच यश मिळते. अशाच एका प्रयत्नवादी तरुणास हा सल्ला. चला तर, शीर्षक आहे तू चाल गड्या. ठेवून मनाशी खुणगाठ, तू चाल नेटाने वाट. ठेवून मनाशी खुणगाठ, तू चाल नेटाने वाट. येतील तुला लाख अडचणी, तू ठेव मान ताठ, तू ठेव मान ताठ. मिळव नवे मित्र, ठेव त्यांना धरून. मिळव नवे मित्र, ठेव त्यांना धरून. आलीच वाईट वेळ तर ते घेतील सांभाळून, ते घेतील सांभाळून. मिळेल कधी तुला धोका, तू मात्र खचू नकोस. मिळेल कधी तुला धोका, तू मात्र खचू नकोस. प्रयत्नांची ज्योत मात्र तू विझू देऊ नकोस, तू विझू देऊ नकोस. कर गरजूंना मदत, स्वतः कष्ट सोसून. कर गरजूंना मदत, स्वतः कष्ट सोसून. तेच देतील साथ तुला, वाईट दिवस जातील निघून, वाईट दिवस जातील निघून. कमव लोकांचा दुवा, त्यात तू वाढ कर. कमव लोकांचा दुवा, त्यात तू वाढ कर. त्याच शिदोरीवर तू चालशील आयुष्यभर, चालशील आयुष्यभर. एक दिवस येईल तुझा, तू हवेत जाऊ नकोस. एक दिवस येईल तुझा, तू हवेत जाऊ नकोस. ज्यांनी तुला साथ दिली त्यांना कधी विसरू नकोस, त्यांना कधी विसरू नकोस. धन्यवाद.